नमस्कार, आज आपण बघणार आहोत ज अक्षरावरून मुलींची सुंदर व आकर्षक नावे. पहिले नाव जिजा, अर्थ शिवाजी महाराजांची आई. जीविका, अर्थ जीवनाचा स्रोत. जान्हवी, अर्थ गंगा नदी. ज्योत्स्ना, अर्थ चंद्रप्रकाश. जयंती, अर्थ विजयी. जीनल, अर्थ भगवान विष्णू. जिया, अर्थ भाग्यवान. जियांशी, अर्थ हृदयाचा भाग. जिनिशा, अर्थ श्रेष्ठ व्यक्ती. जागृती, अर्थ जाणीव. ज्योतिका, अर्थ प्रकाश. जीविशा, अर्थ जीवनाची इच्छा. जया, अर्थ विजय. जुई, अर्थ फुलाचा प्रकार. जिशा, अर्थ जगण्याची सर्वोच्च भावना असणारी व्यक्ती. जस्मिता, अर्थ हसणे. जयश्री, अर्थ विजयाची देवी. ज्योती, अर्थ प्रकाश. जिगीषा, अर्थ श्रेष्ठ. Thank you for watching.